Dhalgaon येथील जळीतग्रस्त मायने कुटुंबाला मदतीचे आवाहन. सांगलीच्या Kavathe Mahankal तालुक्यातील Dhalgaon येथील एका घराला आग लागून घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ऐन दिवाळीमध्ये जळीत घटना झाल्याने या कुटुंबाला मदतीची गरज निर्माण झाली आहे. Dhalgaon येथील गोपाळ मायने हे भाडोत्री घरामध्ये राहतात. रोजंदारीचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. शनिवारी ते कामासाठी बाहेर गेले असता त्यांच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. आजूबाजूच्या लोकांना आग लागल्याचे समजताच त्यांनी घराचा दरवाजा मोडून आग आटोक्यात आणली. तोपर्यंत घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. या कुटुंबावर ऐन दिवाळीमध्ये अशी दुर्दैवी घटना घडल्याचे समजताच ढालगावचे माजी सरपंच जनार्दन देसाई व कुटुंबियांनी त्यांना संसारोपयोगी साहित्य तसेच दिवाळीचे साहित्य देऊन हातभार लावून त्यांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांना अजून आर्थिक मदतीची गरज असून दानशूर व्यक्तींनी त्या कुटुंबाला मदत करावी असे आवाहन करण्यात येत आहे. Maharashtra wedh Newsसाठी कार्यकारी संपादक गुंडाझुरे, Dhalgaon.